अतिशय दुःखदायक घटना आपण अनेक घटना या गुन्हेगारी सुरुपाच्या पाहत असतो पण एक छोट्या दहावीच्या मुलाला जर त्या सारडा शाळेमध्ये जर डोक्याला चाप लागून त्याचा मृत्यू होत असेल ही घटना एकदम दुर्दैवी घटना आहे वास्तविक पाहता या दोन्ही कुटुंबाचा अनेक दिवसापासून एक शाब्दिक स्वरूपाचा वाद होता त्या मुलाला ज्या मुलाने या मुला ज्या मुलाला मारलं त्या कुटुंबाने रोखणं आवश्यक होतं पण त्या कुटुंबाने चिथवणी खोड त्याला अनेक वेळा चितावणी देण्याचा प्रकार सुद्धा बऱ्याच या ठिकाणच्या ग्रामस्थांमुळे निदर्शनात आलेलं आहे निश्चित तो मुलगा ज्या मुलांनी मारला तर पोलीस कस्टडीत आहेच सुद्धा तो लहान जरी असला तरी रिमांड होऊन ते असल्या कारणाने त्याचा पोलीस तपास करत आहे आणि आता त्या विभागाचे पोलीस निरीक्षक आपलं खोखरे साहेबांशी बोललो त्यांनी काही त्या केस संदर्भात काही के माहिती पण दिली तपास चालू आहे निश्चित सर्वजण या परिवाराच्या आहे ज्या कोणी घटना घड ज्याने घडवली तो तर आरोपी म्हणून आहेच पण ज्याने कोणी चेतावणी दिली त्यामाग कोण खऱ्या अर्थाने त्या मुलांना या घटना करण्यासाठी परावृत्त केलं त्याला सुद्धा शासन झाले पाहिजे ही आमची पोलीस प्रशासनाला मागणी आहे अधिक माहितीसाठी स्टार इंडिया वन न्यूज पाहत रहा चॅनलला सब्सक्राइब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा